नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेव्हन स्टार न्यूज.
आदर्श पब्लिक स्कूलची गुणवंत विद्यार्थिनी प्राजक्ता सूर्यवंशीची भारतीय खेळ प्राधिकरण साई या संस्थेच्या राष्ट्रीय उत्कृष्टता केंद्र तिरुवनंतपुरम या ठिकाणी सायकलिंग या खेळात दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाकरिता निवड करण्यात आली. या निवडीमुळे प्राजक्ता भविष्यात सायकलिंग या खेळामध्ये देशाचे नाव व उत्कृष्ट खेळाडू म्हणून नावारूपाला येईल, तसेच शाळेचे व विटा या शहराचे नाव उज्ज्वल करेल, असे उद्गार संस्थेचे कार्यकारी संचालक पी टी पाटील यांनी काढले. अत्यंत कठोर परिश्रम, सातत्य याच्या बळावर तिने हे यश मिळवले आहे. या निवडीमुळे संस्थेचे संस्थापक अध्यक्ष ॲडव्होकेट सदाशिवराव पाटील, संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट वैभव पाटील, कार्यकारी संचालक पी टी पाटील, स्कूलचे प्राचार्य डॉक्टर राजेश ओहोळ व इतर मान्यवर यांनी तिचे कौतुक व सत्कार करण्यात आला. प्राजक्ता सूर्यवंशी हिला क्रीडा शिक्षक पंकज जाधव यांचे मार्गदर्शन लाभले. Laxman Patil, seven star news, Vita.